उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन. उद्धव ठाकरेंचा महायुतीवरती निशाणा. राज्यामधल्या सरकार बेईमान आणि कमिशनखोर, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. शेवटच्या अधिवेशनापूर्वीही मंत्रिमंडळ विस्तार करण्यामध्ये महायुतीला अपयश. मंत्रिपदासाठी दावेदारांची संख्या अधिक असल्यामुळे नाराजीची भीती, वरिष्ठांनी स्थगिती दिल्याची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज बैठक. रात्री 8 वाजता बांद्रा ताज लँड हॉटेलमध्ये बैठक. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन. राज्यामध्ये आज विधान परिषदेच्या 4 जागांसाठी मतदान. मुंबई शिक्षक आणि पदवीधर, कोकण पदवीधर, Nashik शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवार रिंगणात, कोण बाजी मारणार याकडे लक्ष. ओम बिर्ला पुन्हा एकदा लोकसभेच्या अध्यक्षपदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडून ओम बिर्ला यांचं अभिनंदन. हिजाब बुरखाबंदी प्रकरणी मुंबई हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. मुंबईमधल्या कॉलेजमधील हिजाब बंदी निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी हायकोर्टाचा नकार. बुरखा टोपीवरची बंदी कायम राहणार, हायकोर्टाचा निर्णय. पुण्यामध्ये झिका व्हायरसचे 2 रुग्ण, दोन्ही रुग्णांमध्ये आढळली झिकाची सौम्य लक्षणं. रुग्ण राहत असलेल्या परिसराचं आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण. राज्य आणि देशामधल्या महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता बघूयात बिग आणि फास्ट हेडलाईन्स. पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलै महिन्यामध्ये रशियाच्या दौऱ्यावरती जाण्याची शक्यता. रशियाकडून मोदींना भेटीचं निमंत्रण. न्यायालयामधल्या सुनावणीच्या वेळेला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची प्रकृती बिघडली. केजरीवालांची शुगर लेव्हल कमी झाल्यामुळे त्रास. न्यायालयातील कर्मचाऱ्यांच्या कक्षामध्ये केजरीवालांवरती उपचार. 7 जुलैला ओडिशामधल्या जगन्नाथपुरीमध्ये रथोत्सव यात्रेपूर्वी रथ तयार करण्याचं काम सुरू. हिमाचल प्रदेशच्या नाहनमध्ये नॅशनल हायवेवरती भूस्खलन, दोन्ही बाजूला जाणारी वाहतूक बंद. पावसाच्या आधीच भूस्खलन झाल्यामुळे चिंता व्यक्त. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. दहशतवाद्यांसाठी कर्दनकाळ ठरणार ऑर्डिनन्स ॲक्ट. शत्रू देशांना मदत करणाऱ्यांवरती किंवा देशविरोधी षडयंत्र रचवणाऱ्यांवरती कठोर कारवाई होणार. अभिनेत्री श्रद्धा कपूर आणि राजकुमार राव यांच्या सुपरहिट स्त्री सिनेमाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला. स्त्री 2 हा चित्रपट 15 ऑगस्टला प्रदर्शित होणार. नुकताच स्त्री 2 या सिनेमाचा टीझर प्रदर्शित.
देशाच्या डोक्यावरील कर्जामध्ये वाढ. मार्च 2024च्या अखेरीस संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये देशाचं कर्ज 663.8 अब्ज डॉलरवरती, तर GDP कर्जाचं प्रमाण गेल्या 10 वर्षामध्ये 23.9 टक्क्यांवरून 18.7 टक्क्यांवर. चालू आर्थिक वर्षामध्ये अदानी समूह तब्बल 1.3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार. अदानी ग्रीन एनर्जी गुजरातमधील अहमदाबादमध्ये 6 गिगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प उभारणार. अंतराळामध्ये चीनचा निष्काळजीपणा. चीनच्या लॉंग मार्च 2C या रॉकेटचा एक पार्ट लोकवस्तीच्या भागामध्ये आदळला. व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल. सुदैवाने जीवितहानी टळली. दक्षिण कोरियामधून तैवानला जाणाऱ्या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग. उड्डाण घेतल्याच्या नंतर विमान केवळ 15 मिनिटांमध्ये अचानक 27,000 फूट खाली आल्यामुळे इमर्जन्सी लँडिंग. प्रवाशांना श्वसनाच्या त्रासासह नाकामधूनही रक्तस्राव.